भैया थोडीशी, हां, थोडीशी थोडीशी अशी, हां, येस.
आपले चिन्ह वाटपाची नोटीस वगैरे जी आहे ते AB form आहे ना, काही क्रिमिनल अँटीसिडेंट्स.
एक मिनिट.
आज या ठिकाणी महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी माझा नामांकन अर्ज आज सर्व जिल्ह्यातील महायुतीचे नेते, बाहेरून आलेले Maharashtra राज्याचे मंत्री आमचे गुलाबराव पाटील, सर्व महायुतीचे आमदार, विधान परिषदेचे आमदार, विधानसभेचे आमदार, सर्वांच्या आणि सर्व पक्षांचे प्रमुख, जिल्हा अध्यक्ष वगैरे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी आज माझा महायुतीचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे.
विजयराज शिंदे यांनी देखील भाजपकडून काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांची काही नाराजी होती, काही त्यांच्यासोबत बोलणं झालंय का, चर्चा झाली आहे?
नाही, मला ते रात्री उशिरा माहीत झालं. आज अर्ज भरण्याची गडबड होती. चर्चा होईल आणि त्यांनी तो त्याचा अर्ज भरलेला असेल तर निश्चितच वरिष्ठ पातळीवरून महायुतीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील, आमच्याशी करतील, पण तसं काही अडचण येणार नाही, कारण की महायुतीमध्ये जागाचं वाटप झालेलं आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाटेला आलेला आहे आणि शिवसेना पक्षाचा अधिकृत AB form मी आज माझ्या अर्जासोबत जोडलेला आहे.
भाजपाकडून, भाजपाचे ते लोकसभा निवडणूक प्रभारी आहेत आणि त्यांचा कुठेही फोटो नसतो, त्यांना विश्वासात घेतलं जात नाही, अशा पद्धतीचा आरोप देखील त्यांनी केलेला आहे.
नाही, तो त्यांचा झालेला गैरसमज होता. आजचं जे जनरल बुलढाण्याचं अर्ज भरण्याचं बॅनर आहे त्याच्यावर सगळ्यांचे फोटो टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. पूर्वीचे जे मेळावे झालेले होते ते विधानसभेचे मेळावे होते आणि ते विधानसभेच्या आमदारांनी आयोजित केलेले होते, कारण की या मतदारसंघामध्ये आपले सहाही विधानसभेचे आमदार हे महायुतीचे आहेत आणि ते महायुतीच्या आमदारांनी मेळावे आयोजित केलेले होते आणि म्हणून लिमिटेड मतदारसंघापुरतेच त्या ठिकाणी फोटो वापरले.
विजयराज शिंदेचा हा दबाव टाकण्याचा एक प्रयत्न होता असं वाटतं?
आपली लढत कोणासोबत होती?
नाही, असं काही वाटत नाही.
आपली लढत कोणासोबत होती?
आता हे 8 तारखेचे विड्रॉल झाल्यानंतर सांगू कोणाकोणाचे अर्ज राहतात.